सत्काराला उत्तर. मंडळी, मी थोडा स्वार्थी आहे. एक वाक्य या ठिकाणी बोलायचं मला आहे. हे amravati विशेष का हो, amravatiचं भाग्य का हो? संविधानाच्या प्रवासाचा जर विचार केला तर बेसिक स्ट्रक्चरच्या नावाने संविधानाला स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी देण्याचं काम amravatiने केलं. आणि संविधानाच्या बाबतीत जर आपण असं बोलतो तर what should be constitution? Constitution should be such that it should have its roots in the past and branches in the future. Structural stability basic स्ट्रक्चरच्या नावाखाली आपण रूट्स इन the past केले आणि सन्माननीय गवई साहेबांच्या संवैधानिक न्यायनिर्णयांच्या रूपामध्ये ब्रांचेस इन the future करून कॉन्स्टिट्यूशनला स्ट्रक्चरल प्रॉस्पेरिटी देखील केवळ amravatiनीच दिली. आणि ही किमया ज्या महान लोकोत्तर पुरुषाच्या माध्यमातून amravatiच्या वाट्याला आली ते म्हणजे आजचे सत्कार मूर्ती सरन्यायाधीश सन्माननीय भूषण रामकृष्ण गवई, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली. मी या ठिकाणी त्यांना सविनय विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी आपल्या भावना व्यक्त कराव्या, आम्हा सर्वांचं शुभचिंतन करावं.